नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे VG nine academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरतीचा बहुप्रतीक्षित असलेला Conversion Round नुकताच लागलेला आहे आणि या कन्व्हर्जन राऊंडमध्ये ज्या कोणी उमेदवारांची निवड झाली आहे त्या सर्वांचे मनपूर्वक शुभेच्छा, त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये कोणकोणत्या जिल्हा परिषदेमध्ये किती मेरिट लागले आहे, त्याप्रमाणे कास्ट वाईज किती कट ऑफ लागला आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सर्वप्रथम मित्रांनो, अहमदनगर जिल्हा परिषदेचे प्रायमरी विभाग आणि मराठी मीडियमचे हे कट ऑफ आहे जिल्हा परिषद अहमदनगर. तर यामध्ये मित्रांनो जे काही जनरल कॅटेगरी आहे तर या जनरल कॅटेगरीमध्ये पाच जागा होत्या आणि या पाचही जागा भरल्या गेल्या आहेत. कट ऑफ लागला आहे एकशे पंचवीसचा, ओपन खुला प्रवर्ग एकशे पंचवीस कट ऑफ. त्यानंतर शेड्यूल कास्ट सर्वसाधारण त्याचा त्र्याण्णव कट ऑफ लागला आहे अहमदनगर जिल्हा परिषदला. त्यानंतर मित्रांनो फक्त ज्या जागा भरल्या गेल्या आहेत त्याचाच कट ऑफ सांगत आहे, ज्या ज्या भरल्या गेल्या नाही त्या सांगणार सांगत नाही. तर मित्रांनो त्यानंतर आहे E W S, E W एसच्या सात जागा होत्या, संपूर्ण भरल्या गेल्या आहेत. एकशे सातचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे जिल्हा परिषद अहमदनगरला. टोटल त्र्याहत्तर जागा होत्या झेडपी अहमदनगर, त्यापैकी फक्त तीस जागा भरल्या गेल्या आहेत, बाकी सर्व या रिकाम्या राहिल्या आहेत उमेदवार न मिळाल्यामुळे त्या निकषाचे. त्यानंतर पुढची मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदची आपण पाहणार आहोत कट ऑफ मेरिट शे कन्व्हर्जन राऊंडसाठी. तर प्रायमरी विभाग मराठी मीडियम, तर यामध्ये शेड्यूल कास्ट एस सी प्रवर्गासाठी टोटल चोपन्न जागा होत्या, या टोटल चोपन्न जागा भरल्या गेल्या आहेत एस सीसाठी आणि कट ऑफ लागला आहे ब्याण्णव मार्काचा या ठिकाणी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर मित्रांनो जे काही इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लासेस म्हणजे O B C, other backward classes O B C sorry, तर या ओ बी सीचा सर्वसाधारण कट ऑफ लागला आहे एकशे आठ मार्काचा, एकशे आठ मार्काचा O B C cut off आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर मित्रांनो economically weaker section E W S, तर या ई डब्ल्यू एसचा एकवीस जागा होत्या, एकवीस जागा भरल्या गेल्या आहेत आणि एकशे अकराचा कट ऑफ या ठिकाणी ई डब्ल्यू एस छत्रपती संभाजीनगर लागला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या कट ऑफ कास्ट वाईज आपण पाहिला आहे. त्यानंतर पुणे जिल्हा परिषदचा कट ऑफ पाहूया. तर पुणे जिल्हा परिषद कन्व्हर्जन राऊंडसाठी शेड्यूल कास्ट एस सीसाठी बत्तीस जागा होत्या आणि टोटल बत्तीस जागा भरल्या गेल्या आहेत, नव्याण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची कास्ट आहे शेड्यूल कास्ट मित्रांनो एस टी, एस टी प्रवर्गाच्या टोटल चाळीस जागा होत्या, त्यातल्या फक्त पाच जागा भरल्या गेल्या आहेत पुणे जिल्हा परिषदेसाठी, उर्वरित जागा रिकाम्या राहिल्या आहेत आणि ऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी जिल्हा परिषद पुणे लागला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील other backward classes O B C सर्वसाधारण एकशे चोवीसचा कट ऑफ जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर economically weaker section E W एसचा एकशे अकराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील जिल्हा परिषद आहे नाशिक. नाशिक जिल्हा परिषदचा कट ऑफ पाहूया कन्व्हर्जन राऊंडसाठी. तर या ठिकाणी शेड्यूल कास्ट शेड्यूल कास्टसाठी टोटल चौवेचाळीस जागा होत्या आणि सत्याऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर मित्रांनो, ठीक आहे, schedule caste S T S टीसाठी नऊ जागा होत्या, सात त्यापैकी सात भरल्या, एकाहत्तरचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे नाशिक जिल्हा जिल्हा परिषदसाठी. त्यानंतर other backward classes O B सीसाठी सत्तावीस जागा होत्या, टोटल सत्तावीस जागा भरल्या, एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे ओ बी सीसाठी. पुढची जिल्हा परिषद आहे धाराशिव. धाराशिव जिल्हा परिषदसाठी टोटल मित्रांनो या ठिकाणी caste wise merit cut off पाहूया. शेड्यूल कास्ट एस सीसाठी तीन जागा, टोटल एकशे आठ जागा भरल्या गेल्या आहेत, सॉरी एकशे आठचा कट ऑफ या ठिकाणी लागला एस सीचा. त्यानंतर जे काही एस टी आहे तर एस टी प्रवर्गाच्या सर्व जागा या रिकामी रिकाम्या आहेत त्या त्या निकषाचे उमेदवार न मिळाल्या कारणाने. त्यानंतर पुढचे आहे O B C. O B सीच्या टोटल चोवीस जागा होत्या आणि त्या भरल्या गेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढची जिल्हा परिषद आहे सातारा. तर सातारा जिल्हा परिषद एकही उमेदवार त्या निकषाचे मिळाल्या कारणाने सर्व या रिकाम्या आहेत. त्यानंतर मित्रांनो या सातारामध्ये नो कॅन्डिडेट रिकमेंडेड, एकही उमेदवार पात्र ठरलेला नाही असंही ते सांगितलं आहे. त्यानंतर लातूर लातूर जिल्हा परिषदचा कट ऑफ पाहूया. लातूर जिल्हा परिषदमध्ये मित्रांनो या ठिकाणी जनरल जनरलचा सर्वसाधारण आठ जागा होत्या, एकशे सातचा कट ऑफ. त्यानंतर ओ ओ बी सी सर्वसाधारण बारा जागा होत्या, भरल्या गेल्या आहेत, एकशे दोनचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे लातूर जिल्हा परिषदसाठी ओ बी सी. त्यानंतर economically weaker section E W एसचा या ठिकाणी एक जागा होती आणि ती भरली गेली आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील आहे मित्रांनो रत्नागिरी. रत्नागिरीसाठी कास्ट वाईज कट ऑफ पाहूया. जनरलचा दोनशे तेरा जागा होत्या जनरलला आणि त्या भरल्या गेल्या दोनशे तेरा, एकशे सातचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर शेड्यूल कास्ट एस सी सर्वसाधारण एकोणतीस जागा टोटल भरल्या, एकोणनव्वदचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर पुढील आहे schedule sorry other backward classes O B C. O B सीसाठी एकशे बाराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील कास्टचा कट ऑफ पाहूया. पुढील आहे त्यानंतर total economic S B C special backward classes S B C सर्वसाधारण एकशे सतराचा कट ऑफ. त्यानंतर एन टी सीचा एकशे चौदाचा कट ऑफ लागला आहे या ठिकाणी.
त्यानंतर मित्रांनो total nomadic tribe N T D सर्वसाधारण <clears throat> नऊ जागा होत्या, भरल्या गेल्या आहेत नऊ जागा. एकशे दहाचा कट ऑफ या ठिकाणी जिल्हा परिषद रत्नागिरीला लागला आहे. त्यानंतर एन टी डी भूकंपग्रस्तसाठी एक जागा होती, एकशे एकचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर E W S E W एसच्या दोन जागा होत्या, मात्र या भरल्या गेल्या नाहीत. पुढील जिल्हा परिषद आहे सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्गसाठी जिल्हा परिषद सिंधुदुर्गसाठी कास्ट वाईज कट ऑफ पाहूया. या ठिकाणी जनरल सर्वसाधारण अठ्ठावन्न जागा होत्या, भरल्या गेल्या आहेत. एकशे बाराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर शेड्यूल कास्ट एस सीच्या पस्तीस जागा होत्या, पस्तीस भरल्या आहेत. एकोणनव्वदचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्गासाठी. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो पुढील कास्ट वाईज आहे O B C. O B सीचा कट ऑफ या ठिकाणी एकशे बाराचा लागला आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्गसाठी. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो special backward classes S B C S B C या प्रवर्गासाठी एकशे सोळाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे एस बी सीसाठी सर्वसाधारण जिल्हा परिषद सिंधुदुर्गसाठी. त्यानंतर nomadic tribe N T C N T सीच्या पाच जागा होत्या सर्वसाधारण, या एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. तर मित्रांनो जे काही एक एक्स सर्व्हिस असेल, O B C ex service ex serviceman, तर या एक्स सर्व्हिसमॅनसाठी जागा रिकामी आहे पात्र ठरले न कारणाने. त्यानंतर व्ही जे ए व्ही जे एचा सुद्धा या ठिकाणी पंच्याण्णवचा कट ऑफ लागला आहे व्ही जे. त्यानंतर एस बी सी सर्वसाधारण एकशे सोळाचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एन टी सी सर्वसाधारण एकशे चौदा, त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण एकशे आठ एकशे आठचा cut off N T D सर्वसाधारणसाठी लागला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील कास्ट आहे, पुढील कास्टसाठी जे काही nomadic tribe N T D भूकंपग्रस्तसाठी एक जागा होती आणि टोटल यासाठी मित्रांनो त्यानंतर इकॉनॉमिकली ई डब्ल्यू एस पुढील आहे कोल्हापूर. मित्रांनो कोल्हापूरसाठी सर्वसाधारण एकशे बेचाळीसचा कट ऑफ लागला आहे कोल्हापूर जिल्हा परिषदसाठी. त्यानंतर एस सीसाठी ब्याण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे एस सी. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो शेड्यूल कास्ट एस टीसाठी चोपन्नचा कट ऑफ लागला आहे. ओ बी सी सर्वसाधारण एकशे चारचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर व्ही जे एसाठी एकशे पाचचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे कोल्हापूर जिल्हा परिषदसाठी.
एकशे पाच. त्यानंतर nomadic tribe N T B N T B सर्वसाधारणसाठी एकशे सोळाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण यासाठी एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एन टी डी अर्थक्वेक म्हणजे भूकंप भूकंपग्रस्तसाठी एकशे आठचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे अकराचा कट ऑफ लागला आहे कोल्हापूरसाठी. त्यानंतर मित्रांनो पुढची जिल्हा परिषद आहे नांदेड. नांदेडसाठी किती कट ऑफ लागला आहे पाहूया. जनरल सर्वसाधारण चार जागासाठी एकशे चौदाचा कट ऑफ. त्यानंतर एस टी प्रवर्गासाठी बासष्ट टक्काचा कट ऑफ लागला आहे या ठिकाणी नांदेडसाठी. त्यानंतर ओ बी सीसाठी एकशे पाचचा कट ऑफ लागला आहे ओ बी सी सर्वसाधारण. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे नऊ. त्यानंतर मित्रांनो सांगली जिल्हा परिषदसाठी सांगली जिल्हा परिषदसाठी कट ऑफ किती लागला आहे पा पाहूया. जनरल सर्वसाधारण एक जागा एकशे तेवीसचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर शेड्यूल कास्ट एस सी प्रवर्गासाठी चौऱ्याण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर जे काही ओ बी सी सर्वसाधारण आहे तर या ओ बी सी सर्वसाधारणसाठी टोटल छत्तीस जागा होत्या. टोटल छत्तीस जागा भरल्या आहेत. एकशे चा चारचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एन टी बी सर्वसाधारण एकशे तेराचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एन ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे दहाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद पाहूया मित्रांनो. पुढील जिल्हा परिषद आहे सोलापूर. सोलापूरसाठी कट ऑफ किती लागला ते पाहूया. Solapur Z P cut off merit list प्रत्येक कास्टवाईज. तर एस सीसाठी एकशे एकचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर जे काही एस टीसाठी एकोणऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर ओ बी सी सर्वसाधारण ओ बी सी सर्वसाधारणसाठी एकशे बाराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे चौदाचा कट ऑफ लागला आहे, एकशे चौदा. पुढील जिल्हा परिषद पुढील जिल्हा जिल्हा परिषद आहे नाशिक. नाशिकसाठी शेड्यूल कास्ट एस सी प्रवर्गासाठी सत्याऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. Shed schedule tribe N T S sorry S टीसाठी एकाहत्तरचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर other backward classes O B C सर्वसाधारणसाठी एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे ओ बी सी सर्वसाधारण. तर या ओ बी सी सर्वसाधारणसाठी एकशे चौदा. त्यानंतर मित्रांनो बऱ्याचशा जागा या रिकाम्या आहेत, बरेचसे उमेदवार पा उमेदवार त्या निकषात बसल्या न कारणाने. त्यानंतर पुढचे आहे सातारा. मित्रांनो सातारा जिल्हा परिषदसाठी कट ऑफ merit list किती आहे पाहूया. जनरल सर्वसाधारण तेवीस जागासाठी एकशे तेराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एस सी प्रवर्गासाठी सदतीस जागा होत्या आणि त्र्याण्णवचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एस टी प्रवर्गासाठी एकशे पंचावन्न जागा होत्या, त्यातले फक्त तेरा भरल्या आहेत, बाकी रिकाम्या आहेत आणि बावन्नचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर त्यानंतर पुढचा प्रवर्ग आहे ओ बी सी सर्वसाधारण. तर ओ बी सी सर्वसाधारणसाठी एकशे पाचचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर व्ही जे ए सर्वसाधारण एकशे सातचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एस बी सी सर्वसाधारण एकशे पंधराचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एन टी बीसाठी एकशे वीसचा कट ऑफ. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे नऊचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे नऊ. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद पाहूया. जिल्हा परिषद जालना. जालना जिर जिल्हा परिषदमध्ये किती कट ऑफ लागला आहे पाहूया. जनरल सर्वसाधारण तर यासाठी बारा जागा होत्या आणि एकशे बाराचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर पुढील एस सी प्रवर्गासाठी शहाण्णवचा कट ऑफ लागलेला आहे, सॉरी अठ्ठ्याण्णवचा कट ऑफ लागला आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर एस टी प्रवर्गासाठी बत्तीस जागा होत्या आणि एकाहत्तरचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर ओ बी सी सर्वसाधारण <coughs> यासाठी एकशे सातचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर पुढील पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो ई डब्ल्यू एस सर्वसाधारण दहा जागा होत्या, दहा भरल्या, एकशे दहाचा कट ऑफ या ठिकाणी <clears throat> लागला आहे जिल्हा परिषदसाठी. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद परभणी. परभणी जिल्हा परिषदसाठी कट ऑफ merit list पाहूया. सर्वसाधारण जनरलसाठी एकशे चौदाचा कट ऑफ. त्यानंतर शेड्यूल कास्ट ई सर्वसाधारण शेड्यूल कास्ट एस सीसाठी एकशे सॉरी शंभरचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एस टीसाठी एस टीच्या बऱ्याचशा जागा रिकाम्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. ओ बी सी सर्वसाधारण एकशे सहा एकशे पाचचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. ई डब्ल्यू एससाठी एकशे तेराचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर भंडारा जिल्हा परिषदसाठी पाहूया. भंडारा जिल्हा परिषद कट ऑफ तर या ठिकाणी जनरल सर्वसाधारणसाठी एकशे चौदाचा कट ऑफ लागला आहे. जनरल एक्स सर्व्हिसमॅन रिकामी आहे. त्यानंतर other backward classes O B C सर्वसाधारण एका जागेसाठी एकशे तेवीसचा कट ऑफ लागला आहे जिल्हा परिषद या ठिकाणी. त्यानंतर पुढच्या मित्रांनो गोंदिया. गोंदियासाठी सर्वसाधारण छप्पन जागा होत्या, एकशे अकराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एस सी प्रवर्गासाठी सहा जागा होत्या, पंच्याण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर पुढची कास्ट आहे मित्रांनो V G A. V J S सर्वसाधारणसाठी पाच जागा होत्या आणि अठ्ठ्याहत्तरचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एन टी सी सर्वसाधारण एकशे तेरा कट ऑफ. त्यानंतर N T C ex serviceman रिकामी आहे. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण अठ्ठ्याण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे एन टी डीसाठी. त्यानंतर पुढचा आहे इकॉनॉमिकली बॅ वीकर सेक्शन ई डब्ल्यू एससाठी त्र्याण्णवचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर मित्रांनो वाशिम जिल्हा परिषदसाठी पाहूया कट ऑफ. जनरल सर्वसाधारण एक जागा होती पण ती भरली गेलेली नाही. त्यानंतर सर्व जागा या रिकाम्या राहिल्या आहेत, एकही उमेदवार यासाठी पात्र ठरलेला नाही. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे मित्रांनो, पुढची जिल्हा परिषद पाहूया ती म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीसाठी जनरलसाठी एक जागा होती आणि टोटल एक, तर ती रिकामी राहिली आहे. त्यानंतर पुढील पाहूया नागपूर जिल्हा परिषदसाठी. नागपूर जिल्हा परिषदसाठी सर्वसाधारण जनरलमधून या ठिकाणी ब्याण्णवचा कट ऑफ लागला आहे. शहाण्णव जागासाठी ब्याण्णवचा कट ऑफ नागपूर झेडपी जनरलसाठी. त्यानंतर पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो, त्यासाठी जनरल एक्स सर्व्हिसमॅनच्या सहा जागा होत्या पण त्या पण रिकाम्या आहेत, बऱ्याचशा जागा रिकाम्या राहिल्या आहेत. त्यानंतर एस टी प्रवर्गासाठी एकोणीस जागा होत्या आणि एकशे चारचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे एस टी प्रवर्ग. त्यानंतर एन टी सी प्रवर्गासाठी एकशे बाराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण एकशे चारचा कट ऑफ लागला लागलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर एन टी डी अर्थक्वेकसाठी एकोणऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी. एन टी डी भूकंपग्रस्तसाठी एकोणऐंशीचा कट ऑफ. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारणसाठी चौदा जागासाठी सत्याऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण सत्याऐंशी जागा सत्याऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी. त्यानंतर पुढची आहे मित्रांनो, तर यासाठी जनरलसाठी पन्नास जागासाठी नव्वदचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. क भंडारा जिल्हा परिषदसाठी भंडारा जिल्हा परिषद भंडारा जिल्हा परिषदसाठी स्वतंत्र मित्रांनो या ठिकाणी व्ही जी ए व्ही जी एसाठी त्र्याण्णवचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एन टी सीसाठी एकशे तीनचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण एकशे दोनचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर मित्रांनो ई डब्ल्यू एससाठी पं पंच्याऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची जिल्हा परिषद पाहूया. जिल्हा परिषद यवतमाळ. यवतमाळ जिल्हा परिषदसाठी सर्वसाधारण जनरल प्रवर्गामधून त्र्याऐंशी जागा होत्या आणि एकशे आठचा एकशे आठचा कट ऑफ ओपन प्रवर्गासाठी लागलेला आहे जिल्हा परिषद यवतमाळ कन्व्हर्जन राऊंडसाठी. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण ई डब्ल्यू एस सर्वसाधारणसाठी एकशे सातचा कट ऑफ लागला आहे. दोनच प्रवर्गाच्या जागा भरल्या गेल्या आहेत यवतमाळमध्ये. त्यानंतर जळगाव जिल्हा परिषद जळगावमध्ये जनरल सर्वसाधारणमधून एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रवर्ग आहे एस सीसाठी पंच्याण्णवचा कट ऑफ लागला आहे. त्यानंतर एस सी एक्स सर्व्हिसमॅन, त्यानंतर एक्स एस सी अर्थक्वेक या जागा रिकाम्या राहिल्या आहेत. त्यानंतर ओ बी सी सर्वसाधारणसाठी एकशे एकवीसचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर पुढील प्रवर्ग आहे तो म्हणजे N T B. N T बीसाठी एकशे सोळाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्यानंतर N T C N T सीसाठी एकशे पंधराचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे एन टी सी. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण एकशे बाराचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बाकीच्या बऱ्याचशा जागा रिकाम्या. ई डब्ल्यू एससाठी एकशे नऊचा कट ऑफ आहे. आणि त्यानंतर पुढचा अकोला जिल्हा परिषद. अकोला जिल्हा परिषदसाठी ई डब्ल्यू एससाठी एक जागा होती आणि एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. त्या बाकी जागा रिकाम्याच आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद पाहूया. जिल्हा परिषद आहे पुढील म्हणजे ते म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूर झेडपीसाठी टोटल जनरल प्रवर्गासाठी सतरा जागा होत्या आणि एकशे तेराचा कट ऑफ लागलेला आहे चंद्रपूर. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रवर्ग आहे एस सी. एस सीसाठी अठ्ठ्याऐंशीचा शे सॉरी शहाऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे एस सी. त्यानंतर ओ बी सीसाठी एकशे तेराचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे चंद्रपूर. ओ बी सीसाठी O B C ex serviceman या बऱ्याचशा जागा रिकाम्या आहेत. त्यानंतर एन टी सी सर्वसाधारण एकशे चौदा कट ऑफ. त्यानंतर एन टी डी सर्वसाधारण एकशे अकराचा कट ऑफ लागलेला आहे चंद्रपूर जिल्हा परिषदसाठी Conversion Round शिक्षक भरती. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण ई डब्ल्यू एस सर्वसाधारणसाठी एकशे बाराचा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी मित्रांनो, एकशे बारा. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद पाहूया वर्धा. वर्धासाठी सर्वसाधारण जनरल प्रवर्गासाठी अठ्ठ्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर N T D N T D सर्वसाधारण एकशे चौदाचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. एन टी डी सर्वसाधारण एकशे चौदा वर्धा झेडपी. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी शहाण्णवचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद पाहूया, ती म्हणजे नंदुरबार. मित्रांनो नंदुरबार झेडपीसाठी एस सी प्रवर्गासाठी एस सी प्रवर्गासाठी तीन जागा होत्या, तीनही भरल्या. एकशे नऊचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे नंदुरबार झेडपी. त्यानंतर शेड्यूल कास्ट एस सी प्रवर्गासाठी एक्स सर्व्हिससाठी होती आहे, ती पण भरलेली आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील जिल्हा परिषद धुळे. धुळेसाठी ठीक आहे, एस सी प्रवर्गासाठी एक जागा होती, शंभरचा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर economically weaker section E W एससाठी एकशे पाचचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे धुळे जिल्हा परिषदसाठी. बाकी जागा रिकाम्या आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद पाहूयात, ती म्हणजे रायगड. रायगडसाठी मित्रांनो रायगड जिल्हा परिषदसाठी सर्वसाधारण शंभरचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे रायगड झेड पीसाठी खुला प्रवर्ग. त्यानंतर एस सी प्रवर्गासाठी चौऱ्याऐंशीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे एस सी सर्वसाधारण. त्यानंतर V J A V J A A या प्रवर्गासाठी नव्वदचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे व्ही जे ए. मित्रांनो मेरिट खूपच बऱ्याचशा कास्टचे मेरिट खाली आलेले आहेत. त्यानंतर E W S E W एससाठी सत्त्याण्णवचा जागासाठी कट ऑफ लागला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा परिषद पाहूया. त्यानंतर मित्रांनो पाहूया सोलापूर. सोलापूरसाठी प्रवर्गास यासाठी एस सी प्रवर्गासाठी नऊ जागा होत्या. मित्रांनो अशा पद्धतीने संपूर्ण जिल्हा परिषदचा हे अवलोकन आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. प्रत्येक जिल्हा परिषदचे मेरिट कट ऑफ पाहिला. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक.